नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळुंगेकर आणि आपण पाहत आहात Dahanu Mitra news network. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. Saint John college of engineering पालघरच्या विद्यार्थ्यांचा राष्ट्रीय पातळीवरील ड्रोनाथॉन इव्हेंटमध्ये सहभाग. Saint John college of engineering पालघरच्या विद्यार्थ्यांनी जळगाव येथे गव्हर्नमेंट कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग आयोजित राष्ट्रीय पातळीवरील ड्रोनेथॉन दोन पूर्णांक शून्य या सहभाग घेऊन यश संपादन केलेलं आहे. या स्पर्धेमध्ये त्यांच्या टीमने बनवलेला रोबोट याला विशेष पारितोषिक देण्यात आलं आहे. यामध्ये दर्शन जैन डहाणू, गौरव तलेसरा पालघर, मोक्ष सुतार बोईसर, निलेश राजपूत पालघर, कन्हैयालाल गुप्ता बोईसर या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता आणि विशेष यश संपादन केले. विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या यशाबद्दल कॉलेज प्रशासनाकडून देखील कौतुक करण्यात आले. तसेच पालघर जिल्ह्यातील विद्यार्थ्यांवर शुभेच्छांचा वर्षाव होतो आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network.